जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्यासाठी अतिशय दिलासादायक बातमी आणि या निवडणुकीमध्ये ठाकरेंचे 21 पैकी 21 शिलेदार जिंकून आले आहेत आणि एक वेगळाच विक्रम स्वतःच्या नावावर केलेला आहे. स्थानिक शिंदे गटाचे जे काही नेते आहेत त्यांना लोळवत 21 पैकी 21 जागावर जिंकवत समोरील सर्वांचं डिपॉझिट जप्त केल्याने राज्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात एकच जोरदार चर्चा रंगलेली आहे. नेमकं काय झालंय, कोणती निवडणूक होती ते आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यापासून अनेक निवडणुकीची समीकरणं बदलली आहेत. अनेक मोठ्या शहरात शिवसेना आणि राज ठाकरे यांची ताकद अतिशय चांगली आहे. त्यामध्ये नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर तसेच ठाणे, नवी मुंबई, मुंबई यामध्ये अनेक वेगळी समीकरणं होत आहेत आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिंदे आणि भाजपाच्या नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे आता जी काही पोटनिवडणूक एक कृषी उत्पन्न बाजार समितीची झाली त्यामध्ये ठाकरे बंधूंच्या शिलेदारांनी घवघवीत यश मिळवलं आहे. 21 पैकी 21 जागांवर जिंकून समोरील सर्वांचं म्हणजेच भाजप आणि शिंदे गटाच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त केलेलं आहे. ते आपण सविस्तर बघूया. वाशिम जिल्ह्यातील राजकारणात आज एक ऐतिहासिक दिवस नोंदला गेला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गटाने जबरदस्त कामगिरी केली आणि समोरील शिंदे गट असेल किंवा भाजपा यांच्या सर्वच उमेदवारांचं डिपॉझिट जप्त केलं. ही निवडणूक केवळ एका जिल्ह्यापुरती मर्यादित नव्हती, तर महाराष्ट्रातील ग्रामीण राजकारणाची नाडी दाखवणारी ठरली. यामध्ये ही सर्वात महत्त्वाची कामगिरी म्हणजे 21 पैकी 21 जागांवर हा विजय मिळवला. या निवडणुकीत शिंदे गटाचं पूर्ण डिपॉझिट जप्त झालं, तर मनसे कार्यकर्त्यांनी ठाकरेंना पाठिंबा देत मोठं योगदान दिलं. या विजयानंतर जिल्ह्यात ठिकठिकाणी शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त केला. गुलाल उधळला, ढोल ताशांच्या गजरात जय महाराष्ट्र, उद्धव साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा दिल्या. वाशिम जिल्ह्यातील निवडणूक केवळ राजकीय नसून ती शेतकऱ्यांच्या हिताशी जोडलेली मानली जाते. या समितीतूनच जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांच्या कृषी व्यवहारावर निर्णय घेतले जातात. त्यामुळे या निवडणुकीला सर्वच पक्षांनी प्रतिष्ठेचं स्वरूप दिलं होतं. याच पार्श्वभूमीवर स्थानिक खासदार शिंदे गटाचे त्यांनी सुद्धा यामध्ये प्रतिष्ठेची निवडणूक म्हटली होती, परंतु उद्धव ठाकरे गटाने ग्रामीण भागात थेट जनतेशी संवाद साधला होता. कार्यकर्त्यांनी गावागावात फिरून शेतकऱ्यांच्या अडचणी ऐकल्या, मोदी सरकारच्या धोरणांवर टीका केली आणि ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचा सर्वात मोठा संदेश दिला.
या विजयामागे ठाकरेंचे विश्वासू खासदार आणि जिल्हा पातळीवर नेत्यांची अथक मेहनत आहे. शिवसेना खासदारांनी, जिल्हाप्रमुखांनी, महिला आघाडी व युवा सेनेने घराघरात ठाकरे ही मोहीम राबवली. या मोहिमेमुळे वाशिमच्या ग्रामीण भागात प्रचंड प्रतिसाद मिळाला. शेतकऱ्यांच्या मनात उद्धव ठाकरेंबद्दल असलेला आदर आणि विश्वास पुन्हा एकदा दृढ झाला. स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितले की जनतेला फसवणूक करणारे शिंदे आता शेतकऱ्यांच्या दारी परत जाऊ शकत नाहीत. ठाकरेंनी जो विश्वास दिला तेच विजयाचं कारण ठरलं, असंही त्यांनी सांगितलं. या निकालाने एकनाथ शिंदे आणि भाजप या दोघांनाही जोरदार धक्का बसला आहे. सत्तेत असूनही शिंदे गट एकही जागा जिंकू शकला नाही. शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांनी सर्व जागांवर विजयी झेंडा फडकावत शिंदे गटाचं डिपॉझिटच जप्त केलं. राजकीय तज्ज्ञांच्या मते हा निकाल म्हणजे जनतेचा स्पष्ट संदेश आहे. शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणजेच शिवसेना. भाजपकडून मिळणाऱ्या सत्तेच्या मदतीवर शिंदे गटाने काम केलं, पण जनतेने त्यांना पूर्णपणे नकार दिला. वाशिमसारख्या जिल्ह्यात जिथे शेतकरी रोजच्या संघर्षात असतो, तिथे भावनिक आणि विचारसरणीवर आधारित मतदान झालं. शिवसैनिकांचा जल्लोष, ठिकठिकाणी उत्साहाचं वातावरण. निकाल जाहीर होताच शिवसैनिकांनी जल्लोष साजरा केला. मातोश्रीवरून उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना अभिनंदन दिलं आणि सांगितलं, हा विजय माझा नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक निष्ठावंत शिवसैनिकाचा आहे. तुम्ही सिद्ध केलं की खरी शिवसेना अजून जिवंत आहे आणि ती लोकांच्या मनात आहे. जिल्ह्यातील अनेक ठिकाणी फटाके फोडण्यात आले, भगवे झेंडे फडकावले गेले. ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या पोस्टर्सवर हार घातले आणि गुलाल उधळला. यामध्ये मनसेचा सुद्धा चांगला पाठिंबा मिळाला. या निवडणुकीत मनसेने जे काही मेहनत घेतली आणि राज ठाकरे यांच्या आदेशाने अनेक ठिकाणी मनसेच्या कार्यकर्त्यांनी, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन प्रचार केल्याचं चित्र जिल्ह्यात दिसलं. या निकालामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची शक्यता अजूनच वाढली. राजकीय वर्तुळात एकच चर्चा आहे की जर ठाकरे बंधू एकत्ररित्या अधिकृत युती करून महाराष्ट्रात पुन्हा शिवसेनेची लाट आणणार हे निश्चित झालं. या बाजार समितीचा निकाल हा केवळ निवडणुकीचा निकाल नाही, तर हा जनतेचा विश्वास ठाकरेंकडे परतल्याचा पुरावा आहे. शिवसेनेतून बंड करून शिंदेंनी सत्ता मिळवली, पण जनतेचं मन हरवलं. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी सत्तेबाहेर राहूनही जनतेचा विश्वास जपला. त्यांनी लोकशाही, संवेदनशीलता आणि आत्मसन्मान यांना प्राधान्य दिलं. म्हणूनच ग्रामीण भागात जनतेने म्हटलं आहे, सत्ता कोणाच्या हातात आहे हे महत्त्वाचं नाही, पण आत्मसन्मान कोण जपतं हेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. या निकालानंतर राज्याच्या राजकारणात मोठे बदल घडू शकतात. हा कृषी उत्पन्न बाजार समितीचा निकाल म्हणजे आगामी ज्या काही निवडणुका येणार आहेत त्या निवडणुकांचा ट्रेलर असल्याचं राजकीय विश्लेषक म्हणतात.
ठाकरे गटाची संघटन शक्ती, मनसेचा पाठिंबा आणि जनतेचा भावनिक प्रतिसाद यामुळे शिंदे गट व भाजपासाठी आगामी काळात डोकेदुखी निर्माण होणार आहे. त्यासोबत भाजप आणि शिंदे गट यांच्यातील ज्या काही कुरघोडी सध्या एकत्ररित्या असूनही चालू आहेत व तसेच अजितदादा यांनी जो निधी वाटपात शिंदे गटाशी केलेला भेदभाव यामुळे आता तिन्ही पक्षात जो वाद सध्या सगळीकडे चालू आहे त्यामुळे सुद्धा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये त्यांचा मोठा पराभव होणार असं अनेक स्थानिक नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात जे काही 21 पैकी 21 जागावर ठाकरे गट सध्या काही स्वतःकडे नसताना जिंकला आहे, तसंच आता येणाऱ्या पुढील प्रत्येक निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही जिंकू असं शिवसैनिकांनी सांगितलं. यावेळी या निकालानंतर संजय राऊत यांनी सांगितलं की हा निकाल लोकशाहीचा विजय आहे. जनतेने दाखवून दिलं की पैशावर, सत्तेवर आणि दबावावर जनतेचा विश्वास विकत घेऊ शकत नाही. तसेच अनिल परब यांनी सांगितलं की हा ठाकरेंच्या विचारांचा विजय आहे. शिवसेना ही विचारांची चळवळ आहे, सत्तेची नव्हे. तसेच स्थानिक नेत्यांनी सांगितलं की शिंदे गटाने आमच्याकडे येऊन सत्तेची भाषा केली, पण आम्ही ठाकरेंच्या निष्ठेवर उभा राहिलो. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत 21 पैकी 21 जागांवर ठाकरे गटाने मिळवलेला विजय हा केवळ राजकीय नाही तर भावनिक आहे आणि हा निकाल सांगतो की शिवसेना म्हणजेच विचार, निष्ठा आणि उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व. शिंदे गटाचे नेते सत्तेच्या मदतीवर अवलंबून असताना ठाकरेंचे शिवसैनिक निष्ठेच्या बळावर जनतेच्या मनात घर करून बसले. त्यामुळे वाशिमच्या शेतकऱ्यांनी मतदान करताना म्हटलं, आम्ही सत्तेसाठी नाही तर पण न्यायासाठी मतदान केलं. उद्धव साहेब आमच्या मनात आहेत आणि खरी शिवसेना आम्हाला त्यांच्याच हातात शोभून दिसते. त्यामुळे हा भाव आणि विश्वास, हा विजय ठाकरे गटासाठी नव्या लढाईचं शंखनाद आहे. वाशिममधून हा उठलेला भगवा लवकरच संपूर्ण महाराष्ट्रावर फडकेल आणि पुन्हा एकदा सांगेल की हीच खरी शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना. त्यामुळे आता येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये जी सुनावणी होणार आहे त्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांनाच पक्षचिन्ह मिळून शिंदे गटाला भाजपामध्ये विलीन झाल्याशिवाय पर्याय नाही असं अनेक राजकीय विश्लेषक सांगतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची आणि या विजयानंतर उद्धव ठाकरे अजून पुढे जातील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या कमेंट नक्की व्यक्त करा.